हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषद जालना अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग जिल्हा परिषद जालना अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरे भरण्यासाठीची जाहिरात पदभरती सन दोन हजार एकोणवीस, जाहिरात क्रमांक एक दोन हजार एकोणवीस. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच सदर जाहिरात W W W dot Mahapariksha dot G O V dot in, Jalna dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पदभरतीसाठी संवर्गनीय घोषित पदे: कनिष्ठ अभियंता विद्युत एक, कंत्राटी ग्रामसेवक सव्वीस, आरोग्य पर्यवेक्षक एक, औषध निर्माता अकरा, आरोग्यसेवक पुरुष चौदा, आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी एकशे पाच, आरोग्यसेवक महिला एकशे पस्तीस, विस्तार अधिकारी कृषी दोन, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक दहा, पशुधन पर्यवेक्षक तीन, वरिष्ठ सहाय्यक लेखा पाच, अंगणवाडी पर्यवेक्षिका आठ, विस्तार अधिकारी सांख्यिकी चार, कनिष्ठ लेखाधिकारी दोन, कनिष्ठ यांत्रिकी एक. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात दिनांक सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रात्री दहा वाजलेपासून ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे सोळा चार दोन हजार एकोणवीस मध्यरात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत. सविस्तर जाहिराती W W W dot Mahapariksha dot G O V dot in व Jalna dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे लिंकवरचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्याच पद्धतीनं इतर जिल्ह्यातील जवळपास सतरा जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, त्याही पाहायला विसरू नका. लवकरच पुढील जिल्ह्याची जाहिरात आपल्या चॅनलवरती येत आहे, ती पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.